दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काय गाड्या हो? यो बसला हाय ना कमी.
दरवर्षी धुळे शहरात होळी व रंगपंचमी म्हणजेच धुळवण हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या सणानिमित्त पुणे, मुंबई, Nashik, कलकत्ता, दिल्ली येथून नागरिक हा सण साजरा करण्यासाठी धुळे शहरात येत असतात. धुळवणीला नागरिक डीजेच्या तालावर ठेका धरत आनंद साजरा करतात. विशेष म्हणजे नाचणाऱ्या नागरिकांचे कपडे फाटतात, ते कपडे होळीच्या मंडपावर फेकून सजवले जातात. ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून धुळ्यात जपली जाते. दरम्यान धुळे जिल्ह्यामध्ये नागरिक धुळवणीचा पुरेपूर आनंद घेताना दिसून येत आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.